मला खूप आळस आलेला आहे, माझं शरीर खूप जड जड पडलेलं आहे, मला खूप अस्वस्थ वाटतं, मलाच माझं शरीर उचलत नाहीये, वेगळंच फील होतंय की मला असं एकदम सुस्तपणा, आळस या गोष्टी तर आहेतच, पण इतकं हेवी झालेली आहे ना बॉडी, तर ती वाकत पण नाहीये, काहीच नाही, उठायला पण त्रास, बसायला पण त्रास, काही हातात असं पकडायला गेलं ते पण होत नाही, इतका त्रास होतो, कारण की बॉडी माझी इतकी जड पडलेली आहे. तर हे मी का बोलते, कारण की मला अशा इतक्या कमेंट येतात ना सारख्या की मॅम इतका आळस चढलेला आहे ना बॉडीवरती, इतकी सुस्त बॉडी झाली ना, काहीच करायचं मन करत नाही, बस झोपून राहायचं मन करतं, बसायचं मन करतं, कामात अजिबात लक्ष लागत नाही. का असं का होतं? तर हे कशामुळे होतं, आपली बॉडी सुस्त झालेली आहे. आता आपल्या बॉडीला ऍक्टिव्ह करण्यासाठी आपण काय करायचं बघा, वेट आहे तुमचं, तुम्हाला या सगळ्या प्रॉब्लेमला फेस करावंच लागतं. पण आता तुम्ही एक्सरसाइज करायची आहे तुम्हाला, पण बॉडी तुमची अशी जड पडलेली ना, तर तुम्ही ती एक्सरसाइज करायला घेतली तर तुम्हाला इतका पेन होतो की दोन दिवस करता आणि तिसऱ्या दिवशी तुम्ही बंद करून टाकता. मग आता करायचं काय, पंधरा दिवस मी आज ज्या पण तुम्हाला काही एक्सरसाइज दाखवणार आहे ना, ह्या तुम्हाला फक्त पंधरा दिवस करायच्या आहेत. त्याच्यानंतर हवं तर तुम्हाला चांगला रिझल्ट वाटतोय, बॉडी तुमची हलकी वाटायला लागली, तुम्हाला वाकायला लागली, तर तुम्ही याच्यानंतर तुम्ही एक्सरसाइज करू शकता. कोणत्या पण तुम्हाला ज्या पण येत असतील त्या तुम्ही, किंवा माझ्या चॅनलवरती खूप साऱ्या एक्सरसाइज आहेत त्या पण तुम्ही फॉलो करू शकता. आता मी आज तुम्हाला काय दाखवणार आहे मग एवढं, मी ना आज बॉडीला तुमच्या लवचिकता आणण्यासाठी, तुमची बॉडी अशी तरळ राहण्यासाठी, ऍक्टिव्ह राहण्यासाठी, आपलं पूर्ण शरीर, त्याच्यासाठी मी तुम्हाला काही वरमागचे स्टेप दाखवणार आहे की बॉडी आपली याच्याने कशी लवचिक होऊ शकते. आता हे कधी करायचं माहितीये, हे सकाळी उठल्याबरोबरच आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. एक ग्लास मस्त गरम पाणी घ्यायचं आणि मी ज्या पण आज स्टेप दाखवते ह्या पंधरा दिवस दहा दिवस तुम्ही कंटिन्युअसली करा. इतकं तुम्हाला हलकं फील वाटणार आहे ना, इतकं शरीर तुमचं तरळ होणार आहे, लवचिक होणार आहे ना, तुम्ही स्वतःच मला कमेंट येऊन सांगाल नंतर. तर करायचं काय, सर्वप्रथम या पोझिशनला पाय न्यायचा. फ्रेश झालेलो आहे आपण, सकाळ सकाळचं वातावरण आहे मस्त. या पोझिशनला हात, ठीक आहे, वन टू, तुमच्याकडनं जेवढं पण होईल, इथे हात टच नाही होते, जसं पण होईल तसं तुम्ही असं पण किंवा असं पण, जसं पण होईल तसं करू शकता. स्टार्टिंगला दोन तीन दिवस, नंतर तुम्ही प्रयत्न करायचा ह्या पोझिशनला. Two three four five six seven eight nine ten. ही पोझिशन झाल्याच्या नंतर या पोझिशनला यायचं. One two three four five, relax. मी five five ten ten count जरी दाखवले तर तुम्हाला पण फाय फाय टेन टेन काउंटच करायचे सुरुवातीला, काही असं नाही की तुम्हाला खूप जास्त काउंट करायचे असं नाही. आता ह्या पायाला करून झालेली सेम पोझिशन दुसऱ्या पायाला करायची. या पोझिशनला आले, one two three four five six seven eight nine ten. आता याच्याने काय होणार आहे, बॉडी तर लवचिक होणारच आहे आपली, पण आपल्या बॉडीचा हळूहळू फॅट पण कमी होण्यासाठी मदत होणार आहे. जर तुम्ही छान डाएट वगैरे घेताय आणि फक्त तुम्ही बॉडीला लवचिकता आणण्यासाठी तुम्ही या एक्सरसाइज करताय ना, तुम्हाला बॉडीचा फॅट पण कमी होण्यासाठी मदत होईल आणि बॉडी तर लवचिक शंभर टक्के गॅरंटीने होणार आहे. आता ही करून झाल्याच्या नंतर just one two three four. आता त्याच्यानंतर आपल्याला या पोझिशनला यायचं आहे. इथे आपल्याला ही पोझिशन करायची, बटरफ्लाय पोझिशन. वन, तितली आसन बोलू शकता, बटरफ्लाय बोलू शकता. जस्ट पाठ आणि कंबर सरळ करायची पहिले तर, आणि हात असे स्ट्रेटमध्ये. One two three four five six seven eight nine ten. ठीक आहे, ह्याच पोझिशनला हात आपण घट्ट पकडले. आता इथे आपल्या रीडची हड्डी लवचिकता आणण्यासाठी कंबर आपली ताटलेली असते, पाठ आपली ताटलेली असते. सकाळी सकाळी आपल्याला दिवसभर तसं ताटलेलापणाच वाटतो शरीराला. मग आपण काय करायचं, या पोझिशनला घट्ट हात पकडून घ्यायचे पायाला. मग आपण तिथली आसनवरतीच आहे या पोझिशनला. One two three four five six seven eight nine ten. Relax. आता या पोझिशनला यायचं. ठीक आहे, ताटलेल्या मांड्या असतात आपल्या सकाळी सकाळी ना, या मांड्या खूप जड पडलेल्या असतात, हे पाय खूप जड पडलेले असतात. मग काय करायचं, One two three four five six seven eight nine ten. आता हे टेन झाल्याच्या नंतर थोडंसं हळूहळू या पोझिशनला यायचं आणि ते प्रेस करायचं मांड्यांना. तुम्ही शक्यतो तुमच्याकडे नाही होते तर तुम्ही जसं होईल तसं, असं नाही की जमिनीला टच झालं पाहिजे. दोन तीन दिवसाच्या नंतर तुम्ही हळूहळू प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर ह्या पोझिशनला one two three four five six seven eight nine ten. Relax. या पोझिशनला यायचं, रिलॅक्स करायचं. आता इथे one two three four five six. ठीक आहे, टेन टेन काउंट इथे तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर या पोझिशनला यायचं.
पाठ कंबर सरळ करायची. One two three four five, relax. त्याच्यानंतर या पोझिशनला यायचं. वन टू, हात पण तुम्ही इथे घट्ट करू शकता. थ्री फोर फाय, जस्ट त्या पोझिशनला यायचं आणि इथे hold. One two three four five six seven eight nine ten, relax. या पोझिशन झाल्याच्या नंतर थोडंसं या पोझिशनला यायचं. One two three four five six seven eight nine ten, release. Release करताना आपल्याला वापस एकदा बटरफ्लाय करून घ्यायचं. Twenty count, thirty count, fifty count. आता तुम्ही तुमच्या हिशोबाने ते काउंट वाढवू शकता. पंधरा दिवस तुम्ही हे कंटिन्यू करायचे आणि त्याच्यानंतर तुम्ही छान कोणत्याही एक्सरसाइज कर करायच्या आहेत तुम्हाला, तुम्ही माझ्या चॅनलवरती आहेत त्या पण बघू शकता किंवा तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास पण जॉईन करू शकता. तुम्हाला तिथे दीड तासामध्ये छान असं वर्कआउट, तिथे तुम्हाला सूर्यनमस्कार, वेगवेगळ्या पद्धतीची योगासन आणि तुम्हाला मेडिटेशन, रिलॅक्सेशन, कार्डिओ एक्सरसाइज सगळं काही मी तुम्हाला तिथे एक दीड तासामध्ये देते आणि छान असा डाएट देते ना की तुमचं असं छान वेट कमी होतं. आजकाल माझ्या स्टुडंटला खूप चांगला चांगला रिझल्ट भेटत चाललेला आहे. तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. सकाळी पाचची एक बॅच आहे आणि संध्याकाळी चारची एक बॅच आहे. माझी दोन बॅच चालू आहेत सध्या. तुम्ही कोणत्याही बॅचमध्ये ॲड होऊ शकता. एनी टाईम मला दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आणि हे सूक्ष्म व्यायाम आपल्याला करायचे आहेत, याच्याने छान बॉडीला लवचिकता येते. जर तुम्ही सुस्त आळस चढलेला आहे तुमच्या बॉडीवरती, ताटलेली बॉडी तुमची, काहीच वाकत नाही पाठ कंबर, तर तुम्ही हे डेली करायचे आणि याच्यासोबत तुम्ही छान दुसऱ्या एक्सरसाइज पण जॉईन करू शकता. हे करून झाल्याच्यानंतर तुम्ही दुसऱ्या एक्सरसाइज करायच्या आणि त्याच्यानंतर छान दिवसभराचा डाएट फॉलो करायचा. छान आपलं वेट पण कमी होतं, आपली बॉडी पण तरल होते आणि आपण खूप ॲक्टिव्ह होतो. इतकं पॉझिटिव्ह राहतो ना आपण, जर आपल्या शरीरात हलकीपणा असला की आपण पॉझिटिव्ह पण राहतो. तर ह्या गोष्टी करायच्याच आहेत आपल्याला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ कामाचाच वाटला असेल, मला माहिती आहे. तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती कोणी नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळ्या पद्धतीने डेली रोज अपडेट करत असते तुमच्यासाठी छान छान सोप्या सोप्या एक्सरसाइज, छान छान सोप्या सोप्या रेसिपी ज्या तुम्हाला वजन कमी करण्यासाठी फायदा करतील आणि छान असे डाएट प्लॅन घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा नक्कीच फायदा होईल. जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता चॅनलला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.